मस्त झोप झाली, मस्त. बरोबर 8:45 झाले. किती वाजता झोपलेलो? 5:30, 5:15, 5:15, 6:15, 7:15, 8:15, 8, 3, 3, 3.5 तास मस्त झोप झाली. आता कुठे काय लक्ष देत नाही मी कुठे झोपलेलो. झोपेतून उठलं ना की मी विचार करतो मी आहे तरी कुठे. आणि नंतर लक्षात आलं की मी गोव्याला जातोय. माणगावात नाही, महाडमध्ये आहे मी. हो, मस्तपैकी फ्रेश झालोय. आता आता दिवसभर चालायचं आहे आपल्याला. आणि मी मोबाईल बंद करून झोपलेलो, त्यामुळे कोणाचा फोन नाही, काय नाही, फ्लाईट मोड करून झोपलेलो. झोप म्हणजे सगळ्यात फर्स्ट प्रायोरिटी म्हणतात ते. झोपेला पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे <laughs> ड्रायव्हर लोकांनी तरी. हा, कारण झोपच झाली नाही तर मग गाडी कशी चालवणार पुढे? काय होते, 1-2 तास झोप झाली ना की मग फ्रेश व्हायला होतं. पण माणसाला किती एक 6 तास तरी रात्रीची झोप पाहिजे आणि आम्ही 1-2 तासच घेतो. आता मी जवळजवळ 3-3.5 तास झोप घेतली आहे मस्तपैकी. आता दिवसभर चालू शकतो. संध्याकाळपर्यंत पोचेन मी तिकडे. आता वाजले जवळजवळ 9, 10, 11, 12, 1, 2, 3, 4, 5. हां, कंटिन्यू गेलो तरी 5 वाजेपर्यंत कणकवलीत. चला हळूहळू जाऊया, हळूहळू आपला प्रवास सुरू करूया. 9 वाजले, 9 वाजून एक 5 मिनटं झाली. तर डायरेक्ट आता हळूहळू आज दिवसभर आता गाडी चालवायची आहे आपल्याला. काय वाटेत आता सगळे भेटणार आहेत आपल्याला नातेवाईक आपले, <laughs> त्यांना काही थोडे थोडे प्रसाद देत. नातेवाईक म्हणजे आपल्या कशेडीतच भेटणार आहे, त्याच्यानंतर लोटत असणार आहेत थोडे. बघूया सुट्टे पैसे आहेत का बघायला पाहिजे परत. तर बरोबर नाही, या टोलच्या अगोदर थांबलेलो, पुढे आहेच वाटतं कोणतरी. तर आपल्याला ना इथून असंच महाड सावर्ड्यामध्ये माझ्या मित्र तेजस आहे ना, तेजस ज्यांना माहिती असेल तर त्याचा मित्र की कोणतरी आहे भाऊ, तर त्याला सावर्ड्यात घ्यायचं आहे. तो आपल्यासोबत असणार आहे. सावर्ड्याच्या पुढे तो आपल्यासोबत घरी, आपल्या घरापर्यंत म्हणजे पाटापर्यंत. मोह नाही, हारण्याचे भय नाही, जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी वेदनेच्या. पुढचं येत नाही मला.
तर मित्रांनो, मी आता बरोबर ना खेडमध्ये पोहोचलो आहे आणि अजून काय वाजलेत बरोबर 10. नाश्ता वगैरे काय केला नाही, त्यामुळे पुढे ना कुठेतरी गाडी लावून इकडे एक नाश्ता सेंटर आहे, एकदा मी नाश्ता केलेला आहे तिथे, मला माहिती आहे. तर इथे गाडी कुठे या साईडला लावायला भेटते का बघतो आणि इकडे मस्तपैकी जाऊन नाश्ता करूया. गाडी ना मी तिकडे लावली आहे रस्त्याच्या पलीकडे आणि हे हॉटेल सन्मान म्हणून आहे आणि त्याच्या पुढे I think हां ते हॉटेल बापू वडापाव म्हणून हॉटेल आहे, इथे नाश्ता करूया. मस्तपैकी पोटभर नाश्ता केला आहे. नाश्त्याला मी ना कट वडा घेतलेला, कट वडा आणि चहा. चला चला, खेडमधून आपला परत 10:30 वाजता प्रवास सुरू झाला. मी सावर्ड्यात पोचलो आहे. सावर्ड्यात मला त्या एका मित्राला पिक करायचं आहे, तो असणार आहे माझ्यासोबत पाटापर्यंत. तेजसचा भाऊ आहे I think. तर चला पटापट जाऊया. कणकवलीत तो पाडलोड खाली करून मी घरी जाणार, त्यामुळे नॉनस्टॉप चालणार आहे. चला बघूया तो कुठे आहे, तो त्याला कॉल करतो पहिला आधी. पुढे ना जे फ्लायओव्हर सुरू होतं आहे तिथेच कुठेतरी थांबला आहे तो I think. तो बघा, तो बघा दिसतोय. एकटाच आहे की दोघे जण आहेत? एकटाच, एकटाच आहे. हा बघा दिसला, हा बघा तो दादा. ये, अरे बापरे, खूप वेळ झाला वाट बघू.
नाही, हेच रे.
हीच भेटली.
हो.
हां चला चला.
हा.
हा बघा तो दादा तिथे सावर्ड्यातच होतो.
हा हो, सावर्डे कॉलेज पुढे दाखवते कॉलेज.
त्या वरती आहे आता कॉलेज.
हा, तो वरचा पॅसिफिक कॉलेज.
हा येईल येईल आला. हा आपल्या सोबत असणार आहे आता पार्टनर. तेजसचा भाऊ, तेजसच्या बाजूचा.
हा, तिच्या बाजूचा हेमंतचा भाऊ.
हा हेमंत भाऊ.
हो, हेमंतचा भाऊ.
हा हेमंत आपलं खास
हा, हेमंत पण होतो ना गोव्यात.
हो. मी आता ना बाव नदीला पोचलोय आणि बाव नदीचा जो रस्ता आहे ना, बघा गाड्या बघा किती लागल्या आहेत तिथे, भरपूर गाड्या लागल्या आहेत आणि रस्ता I think traffic आहे म्हणतायत. तिकडे बैलगाडा शर्यत आहे त्या साईडला. ह्या पोलिसांना काकांना विचारूया. ते पोलीस काका म्हणाले जाणार गाडी, बोलले जाऊया.
नाही रे, जातले म्हणता.
हा.
हो, एवढ्या सगळ्या गाड्या बघून ना आम्ही थांबलेलो, तर तो एक बोलला की पुढे ट्रॅफिक आहे म्हणून. बघूया आता. इकडे ना बैलगाडा शर्यत आहे, बैलगाडा. बघूया जर दिसली तर तुम्हाला दाखवतो. गाड्या बघा किती, बाप रे. <laughs> हे बघ इकडे आतमध्ये वाटतं.
आतमध्ये
हो, गाड्यांची म्हणजे जत्रा लागली आहे पिकअप गाड्यांची. <laughs> किती गाड्या आहेत बघा. अरे बाप रे, हे बघ, हे बघ,
बैल सगळे बैल
सगळे बैल आहेत इथे. आता बघूया यांका.
हे बैल
हे बघा इथे बैलगाड्या शर्यतीचे बैल आहेत, किती आहेत बघा. आई शपथ, भारी भारी. सगळ्यात भारी बैल कोणाचा आहे?
आता भरपूर बैल आहेत.
भरपूर आहेत.
हो.
अरे हा तुमचा ह्याचं नाव काय याचा?
101 आहे. 101 आहे, 100. हा बकासूर.
बकासूर. अरे वा, भारी भारी <laughs> भारी भारी.
सेकंड बकासूर.
काय म्हणजे हौशी आहेत हा सगळे.
हौशी आहे सगळे.
गर्दी बघा किती आहे बैलगाड्या. हे बघा, खतरनाक. आपल्या सिंधुदुर्गात हा प्रकार नाहीये. आपल्या सिंधुदुर्गात मध्येच कुठेतरी झुंज लावतात तेवढाच काय ते. हे बघ हैसर बैलांका धुत. गर्दी बघा किती आहे, बाप रे.
राऊंड मारत असतो
होय ना,
कमीत कमी सेकंदात येऊ.
खतरनाक खतरनाक.
मस्त बाबा.
किती बैल होते आणि आता गाड्या बघा किती, माणसं हौशी आहेत इथली लोक.
माणसं बैल
मी आता बरोबर भावना दिलाय. आता बरोबर वाजले किती सांगतो तुम्हाला, 1:30 वाजला. मध्ये कुठे कुठे शूट नाही घेतलं मी, कंटिन्यू गप्पा गोष्टी करत दादाबरोबर चाललाय प्रवास. बघा इथपर्यंत गाड्या येऊन लागल्यात सगळ्या. आणि सिंगल याच्या पुढे नसताला माझ्या मते.
नाही
पालीत पोचलोय, पालीत. ते हॉटेल आहे की जेवणाला थांबलोय आम्ही. हात धुवायला. बघा शाकाहारी थाळी ऑर्डर केली आहे. थाळी दिसता तर भारी ना, सांग कसा झाला दिसता तर भारी.
मस्त झालं. घरगुती हा
भाजी बघूया.
भाजी बैल
यांचा मसाला वेगळा.
त्यांचे मसाले
मस्तपैकी जेवण झालं आहे आमचं आणि अजिबात घाई नाही आहे, कारण ज्याची गाडी ती पाडलोड खाली करायचं आहे ना, तो त्याने संध्याकाळी बोलवले रात्री कशा, त्यामुळे अजिबात घाई करत नाही आहे. हळूहळू प्रवास चालला आहे दोघे पण.
गप्पा गोष्टी करत आमचा प्रवास चाललाय हळूहळू. आता डायरेक्ट कणकवली नॉनस्टॉप. मस्त जेवण, जेवण बरं होतं ना रे?
हा, जेवण मस्त होतं.
हो, शाकाहारी जेवण जेवलो आज, काय नॉनव्हेज नाही, म्हटलं शाकाहारी खाऊया.
नॉनव्हेज नाही.
चला हळूहळू प्रवास सुरू करूया. हो का, असा रस्ता बनवायला पाहिजे, एक नंबर. गाडी चालता बघ अशी याच्यावर पाण्यावर चालल्यासारखी.
हा, स्मूथ. हो.
हा हा, ते आता पुढे ना ह्याच्या सिमेंट रोडावर गाडी गेली काय बघ कशी तर
हा, बघा बघ, उडी घातली बघ.
कंटाळ अशी. तर आपण खारेपाटणात पोचलोय, बरोबर 3:45 वाजलेत आणि एक अर्ध्या पाऊण तासात, पाऊण तास लागतो ना, पाऊण तास ते एक तासाभरात कणकवली.
हो.
कणकवलीत आपला पाडलोड खाली करायचा आहे. पटापट आता कणकवली गाठूया आपण. कणकवलीत पोचलोय आणि पाऊस बघा कसा लागतोय तो नॉनस्टॉप. <laughs> आणि आम्ही आता इथे आल्यावर आणि जोरात पाऊस सुरुवात झाली. सामान उतरवायचं आहे आणि पावसाने गोंधळ घातलाय. कणकवलीचा बाजार बरोबर ना
गणपती असतं ना,
21 दिवसाचो
21 असतं का माहित नाही. रिक्षावाल्यांचा गणपती असतो फुलाखाली.
होय ना, पोलीस स्टेशनचं. कणकवलीतला जो पाडलोड खाली करायचा आहे ना, ते बघा ते पुढे चालत आहेत आणि त्यांचा पाडलोड होता खाली आणि त्याच्यावर मी ते बॉक्स ते वरती ठेवलेले, जे जे मेन लोड भरला आहे ना ते. तर ते मी काय केलं माहिती आहे, त्या ब्रिजच्या खाली तुम्हाला आता <laughs> उतरत्या वेळी शूट घेतलं नाही, आता जाते वेळी दाखवतो. तो माझ्यासोबत जो दादा आला आहे ना, तेजसचा भाऊ, तर तो थांबला आहे त्या बॉक्स सोबत, ते ब्रिजच्या खाली उतरून ठेवलं आहे. कारण काय माहिती आहे, पाऊस भरपूर पडतोय. आता उतरताना तिथे जर उतरून ठेवायला जर नाही भेटले ना त्यांचा माल उतरताना, एकाच बॉक्स भिजला, एकदम नाजूक आहेत ते आणि हलके पण आहेत, जरा जरी काय झालं तर प्रॉब्लेम होणार. म्हटलं तिथे उतरून ठेवूया. तो दादा बोलला थांबतो म्हणून. तर हे चालतायत ना, यांना फॉलो करतोय मी, यांचंच सामान घेऊन आलोय मी. बघा हा आहे पाडलोड, हा उतरवायचा आहे. आणि आपले दादा, हे आपले दादा सबस्क्रायबर आहेत, यांचाच माल आहे हा. बघा आपला पाडलोड खाली झाला आहे, ह्या दादांचा तो पाडलोड. तर हे आमचे माझे सबस्क्रायबर आहेत, यांनी मला हा लोड दिलेला, तर thank you. ते बॉक्स ना तिकडे उतरवले ते बरं झालं, नाही जाणार. आता मला रिव्हर्स घ्यावी लागणार आहे गाडी, गाडी इथून जाणार नाही.
बस जाऊ दे पुढे. चला. तर आता आपल्याला ना ते तिथे ब्रिज खाली ठेवलेले बॉक्स भरायचे आहेत. दाखवतो तुम्हाला. भरपूर वजनचे बॉक्स होते ते, जे रॅक होते, रॅक त्यांनी स्वतःच उतरवले, वजन होतं. बरोबर 5 वाजून 20 मिनटं झालेत. आपला पार्टलोड खाली करून झाला आहे आणि आपल्याला आता इथून ह्याच्यात मी आता रेल्वे स्टेशन रोडला आहे. रेल्वे स्टेशन कणकवलीचं ना थोडंसं पुढे त्या साईडला लेफ्ट साईडला राहिलं, थोडंसं हायवेवरून जरासं आत आलेलो. नशीब तो माझ्यासोबत होता, नाहीतर मी नाही केलं असतं काहीतरी, पण थोडा त्रास झाला असता. पण त्याच्यामुळे थोडं सोयीस्कर पडलं. ते आता व्यवस्थित एकदम ड्राय जागेत ठेवलेत ते बॉक्स, अजिबात तिथे पाणी नाही आहे. आणि इथे जर आणले असते ना, त्या मालाच्या वरती होते तर ते <laughs> भिजले असते, कारण पाऊस कंटिन्यू पडतोय आणि त्यांच्या तिथे जागा पण नव्हती व्यवस्थित, म्हणजे शेड नव्हती वरती, जागा होती पण ते तिथून तिथपर्यंत नेईपर्यंत भिजले असते. पटापट ते बॉक्स आता टाकूया गाडीमध्ये आणि घर गाठूया. I love Kankavli इथे बोर्ड लिहिलं आहे बघा. बघा या ब्रिज खाली मी ठेवलं आहे, ब्रिज खाली पाऊस नाही आहे, मस्तपैकी ड्राय. <laughs> इथे ओलं आहे, दाखवतो तुम्हाला. ब्लॉग जर बघितला माझा ना त्यांनी, ज्याचा माल आहे शिव्या देणार मला. हा दादा बघा बादलीवर बसलाय. <laughs> एवढे बॉक्स होते बघा, हलके आहेत सगळे बॉक्स. Thank you या दादाला पहिल्या आधी thank you, thank you रे. खूप वेळ लागलो आणि ते नेऊक नाही तर बरा झाला, कारण जागा होती रे, पण ती बिल्डिंगच्या साईडीक लागलेली असती गाडी आणि पाऊस पडा होतो. हे बघा हे बॉक्स आहेत, खूप हलके आहेत हे बघा, काय म्हणजे काही नसल्यातच आहे जमा. पटापट आता जुगाड करावा लागतो, काय पर्याय नाही. झाले सगळे बॉक्स भरून झाले. त्या दादाने मला खूप मदत केली, खूप thank you आधी त्याचे. आणि तो नसला असता तर मग थोडी अजून मेहनत घ्यावी लागली असती. घामाघूम झालो आहे आता घरी जाऊन मस्तपैकी आंघोळ करून. आणि हा आपला माल खाली करायचा आहे सोमवारी, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आता डायरेक्ट घरी त्या दादाला पाठच सोडणार. तेजसचं दुकान तुम्हाला सगळ्यांना माहीतच असणार, त्याच्या पुढे याचं घर आहे. चला. आणि सध्याच्या परिस्थितीत ना ट्रान्सपोर्ट करून जे भाडं भेटतं ते खूप खूप म्हणजे खूप कमी असतं, त्यामुळे हे पार्टलोड हे ते असं जुगाड काहीतरी करावं लागतं, नाहीतर काहीच उरणार नाही.
जर ट्रान्सपोर्टरने व्यवस्थित जर भाडं दिलं ना तर हे असली लपडी करायची गरज नाही आपल्याला. आणि हे जे ब्रिज कोणी बांधलं ना त्याला आधी खूप खूप धन्यवाद. <laughs> देव त्याचा बरा करून दे, कारण माका पाडलो ठेवूक मेळ्ळो. आता डायरेक्ट ना नॉनस्टॉप, हा नॉनस्टॉप, खंय थांबायचंय नाही. कणकवलीतल्या गड नदीवर आहे आता. आणि तिथे ना ते काल ॲक्सिडेंट झालेला, मोठा ट्रेलर ना कॉईल घेऊन जात होता, तो पलटी झालेला. माझ्या मते तिथे क्रेन आहे, ते त्यालाच काढतायत माझ्या मते, त्यामुळे थोडंसं ट्रॅफिक लागलं आहे. हे बघा, हे कॉईलची गाडी पलटी झाली. ह्या कायदा बघा, कुडाळात पोचलोय आम्ही आणि पावसाचा थेंब नाही आहे, थेंब पूर्ण सुकं आहे इथे. आणि कणकवलीत एवढा पाऊस पडतोय मगापासून. कणकवलीत म्हणजे आम्हाला तो संगमेश्वरपासून भेटला पाऊस आणि इथे काहीच नाही आहे, पूर्ण रस्ता सुका आहे बघा. आता बरोबर आम्ही राहुल महाराज कॉलेजच्या इथे पोचलोय आणि एक पंधरा नाही, अर्ध्या तासात घरी. सांग काय आता, हे बघा, हे आमचं तेजस.
काय सांगतलं? चालू केलं काय व्हिडिओ?
हा नाही, चालू नाही करू, तो घे म्हणताय.
चालू केलं? हा. चालूच करू नसतं.
हे आमचं तेजस हा, आणि ह्यो तेजसचा शेजारी शुभम ना,
शिवम शिवम
शिवम
शिवम.
माव शिवम.
आमच्या या शिवमला ना मी थोडं काम लावलं मगाशी, सॉरी
<laughs> काय नाही काय नाही काय नाही नाही त्रास काय नाही, काम कामाचं सवय आहे.
त्रास नाही माझा, काही एक त्रास नाही. आणि शिवम मग नेऊक नाही ते बघा, तिथं मित्र येईल. मित्र काय कोण आहे?
भाव आहे तो,
भाव तो भाव तो
भाव.
भाव असतो हो.
अरे वा, हा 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 ठीक आहे. काय ना
अमित.
अमित अमित हो.
अमित, चला परत ये माझ्याबरोबर कधीतरी.
चला. हो हो, येतो येतो येतो.
चल,
आता
हो वही माझी बॅग.
ही बॅग मध्ये तुझी काय कपडे बिपडे काय नाहीत काय रे?
कपडे काय नाही, ते जाताना आता काहीतरी नेऊ आहे त्याच्यात.
हा हे बघ, रिकामी आडतात बॅग आहे बघ, जाताना फुल भरून दे तुला. चला चला चल
चला
चल बाय. आणि काय
आता तो येत असं चालत दुकानात काय सूप घेत तर घे.
काय तुला ते चायनीज सेंटर हा, तुमका मी बऱ्याच व्हिडिओत दाखवलंय, त्यामुळे काय वेगळा सांगूची काही गरज नाही.
चल.
चल नाही घरात जातोय मी, काही एक नको, घराकडे वाट बघता, झील वाट बघता म्हणजे.
हाफ दे जरासं खायचा. झील तो वाटत बघतो ना माहिती आहे, झील बायल आई वडील ते सगळे वाटत बघत असतं.
चल चल बाय, चल आता येईन तुझा का
हा चला.
एका बघ.
तू त्या साईड घ्या, त्या साईडीन गाडी येतात भाऊ, डेंजर.
हो.
हे आमचं तेजस हा, एकदम खास जिगरी मित्र आमचं. शुभम होता म्हणून ना थोडीशी मदत झाली मला, खरंच बरं झालं. तर डायरेक्ट घरी जाऊया. ही लोक बाबडी चालत जात आहेत.
पोचलो बाबा एकदाचा घरी. आयांची वाट बघतोय. कोण माझे ते?
माझं जिरतो
हा
माझे पप्पा ते.
हो, असं सांगते.
माका आता तुझं जिरतो करून रे सांग सांग.
हे घे तुला. बाबांना दे.
मला हे
<laughs> संपलं.
ते खाऊ घेणार पप्पांकडनं.
हे आईला दे जा.
माझं ते दे. हे माझं. केस कापतात ते.
तर फायनली घरी पोहोचलोय. तर लाईट नाही का शगुला? लाईटी नाही मग
माका वाटलं माका काय आणलं.
दिसलं का?
दिसून दे, दिसून दे.
तर फायनली घरी पोहोचलो मी. आयांश इकडे. आयांची घाई बघा, आयांची घाई बघा. आयांश काय काय करत होता रे तू? पाण्यात गेलेला गणपती विसर्जनाला? कोणाच्या? सचिन काकाचा नाही रे, पार्थ पार्थ जी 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 काकांचा. मी कुठे धावत होतो? असे धावत होतो. होय काय? तर मी ना डायरेक्ट आता तुमच्याशी सोमवारी बोलतो. गाडी खाली करायला ज्यावेळी जाणार ना त्यावेळी. आता उद्या रविवार. कुठे येतो मी? नाही कुठे जात. तर भेटूया डायरेक्ट सोमवारी. आपण डायरेक्ट खाली करायला जाऊया मस्तपैकी. आता मस्तपैकी गरम कडकडीत पाण्याने आंघोळ करणार आहे आणि उद्याचा दिवस आराम. बाय. शुभ सकाळ म्हणजे शुभ सकाळ. तर आता मी जातोय म्हापसा गाडी खाली करायला आणि लेट जातो याचं कारण काय म्हणतात ते, त्यांनी ना व्हॉट्सअपला पेपर पाठवले, ते अजून प्रिंट नाही घेतलेत. वाटेत कुठेतरी प्रिंट घेईन आणि मग तिथे जाईन. मला काय लोकेशन माहिती आहे, जिथे बरेच वेळा ह्या कंपनीचा माल आणला आहे मी, त्यामुळे त्या लोकेशनला पोचूया आपण डायरेक्ट. चला. पाऊस बघा किती पडला आहे, संपूर्ण ओलं करून टाकलं आहे. भरपूर पाऊस पडला आहे. नेमळ्यात पोचलो मित्रांनो आता, आणि समोर जे वातावरण दिसतंय ना, आहा काय एक नंबर. सरळच्या सरळ जो रस्ता आहे आणि तिकडे ढग जे दिसत आहेत अक्षरशः रस्त्याला असे टेकलेत. आणि इथे डोंगरात बघा, वाव.
मस्त. आणि एवढ्या लवकर कुठचं प्रिंटचं दुकान म्हणजे झेरॉक्स सेंटर उघडं तर नसणारच. त्यामुळे मी आता बांध्यात इथे खाली गाडी टाकत नाही, सरळच जाऊया आपण. आपण आता म्हापशात करासवाड्यामध्ये ना एक प्रिंटिंगचं हे म्हणजे झेरॉक्स सेंटर आहे, तिथे जाऊन प्रिंट काढायचं. चेकपोस्ट काढला आणि इथे आता नाश्ता करायला थांबतोय, कारण सकाळी निघालो पण सकाळी सकाळी चहा पिऊन फक्त निघालोय, चहा आणि खारी खाल्लेली. म्हटलं पुढे आता ते खाली करून परत मला अजून कुठेतरी जायचं आहे, तर म्हटलं तिकडे परत नाश्त्याला हॉटेल शोधत बसण्यापेक्षा इथे एक छोटंसं हॉटेल आहे, चांगला नाश्ता भेटतो, नाश्ता करूनच पुढे जाऊया, नाहीतरी पुढे नंतर थांबावंच लागणार आहे, त्यापेक्षा आताच करून घेतो.
എന്താ मोहन छान आहे, मोहन छान आहे. मी आपल्या
कोणाकडले माका दिसता मरे सोरो फक्कत मारीत आहा. त्या दिवशी काय केल्यान माहित आसा? गेल्या सोमवार आजच्या.
मस्तपैकी गोवन भाजी पाव, भाजी आणि 2 पाव, मिरची मिरची काय घेतली नाही आणि चहा पिला. आता टेन्शन नाही पुढे, आता दुपारपर्यंत टेन्शन नाही, कारण खाली करून लवकर खाली झाली पाहिजे फक्त. कारण मला एक अजून एक छोटंसं भाडं आलंय, त्यामुळे तिथे जायचंय मला, जायचंय कुठे कोलवाला जायचंय, त्यामुळे हे लवकर जर खाली झालं ना पटापट तिकडे निघून जाईल. चला बरोबर ना, मी पेणमध्ये ना झिरो केलेला आणि इथे 500 किलोमीटर कंप्लीट झालं आहे बघा. आणि शेवटची एक गाडी राहिलेली म्हणजे ब्लिंक होत होती, 2000चं डिझेल टाकलं आहे. आता गाडी खाली करून कोलवाला जाऊन रिटर्न घरी गाडी येईल माझी आरामात, त्यामुळे काही टेन्शन नाही. आता मध्ये कुठे थांबायची गरज नाही. म्हापशात पोचलो आहे करासवाड्याला. तर करासवाड्याला पुढे जाऊन तिकडे एक झेरॉक्स सेंटर आहे, तिथे जाऊन मी ना पहिला आधी झेरॉक्स काढून घेतो आणि नंतर आपण आपल्याला इथूनच जायचं आहे. बघा हा रस्ता आहे इथला, इथून आपल्याला जायचं आहे. फायनली मला झेरॉक्स सेंटर भेटलं आहे. बघा इथेच आपल्याला झेरॉक्स भेटले आहेत पेपरचे, तर आता डायरेक्ट त्या लोकेशनवर जाऊया, बघूया किती वेळात खाली होते. आता आपल्याला इथून खाली जायचं आहे. बघा हा जो शिवोलीम रस्ता आहे ना, इथून लेफ्ट साईडला ह्या लोकेशनला मी बऱ्याच वेळा गेलो आहे. पण आता इथून एक जास्त लांब नाही आहे, 3-4, 4-5 किलोमीटर नाही, एवढं पण नाही, 4 किलोमीटर असेल. इथून लेफ्ट घेऊन पटकन त्या लोकेशनवर पोहोचूया. त्या लोकेशनवर बघूया काय म्हणतायत. हो, इथेच आपली गाडी खाली होणार आहे, जाऊनच बघूया काय म्हणतायत ते. दोन गाड्या लागल्यात, ही खाली आहे गाडी.
आपली गाडी ना खाली झाली आहे, 10:45 झालेत. रिसिविंग वगैरे घेतली आहे मी आणि आता मी कोलवाला जातो. कोलवावरून आपल्याला ना कुडाळचा थोडासा माल आहे, एक मशीन आहे, ती घेऊन जायची आहे. आमच्या गावातलेच आहेत, त्यांचं आहे सामान. तर आपण आता डायरेक्ट कोलवाला जाऊया. तर हा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता हे मशीन भरायला जातो, त्याचं काय शूट वगैरे घेत नाही मी, पटापट जातो, लोड करतो आणि घरी येतो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.